सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आयाजी ही रमाच्या माहेरी आलेली असते. तर तेवढ्या तिकडे मंगल हा दरवाजा उघडते आणि बोलते की कावेरी लवकर बाहेर ये, बघ कोण आलं, ये लवकर. असं आरोळी देऊनच इकडे आयाजी सांगतात की पंकज कुठे? तर लगेच इकडे मंगल ही डोक्याला हात लावून बोलते की तुम्ही त्यांचं विचारताय का, पण ते एका ठिकाणी नसतात, आज इकडे तर उद्या तिकडे असतात ते, पण झालंय काय? तर लगेच इकडे आयाजी सांगतात की बोलणार तेवढ्यातच काही तिथे कावेरी येते आणि कावेरी सांगते की या ना बसा तुम्ही, काय काम होतं? तर लगेच आयाजी सांगतात की मी एका कामाला आले, पंकजला भेटायला आले, पंकज कुठे? तर लगेच कावेरी सांगते की ते नाही आहे इथे. तर लगेच आयाजी सांगतात मी पंकजला ना सोडणार नाही आहे. तर ते ऐकून इकडे दोघींनाही धक्का बसतो. लगेच कावेरी सांगते की तुम्ही असं कमून बोलताय, सांगा ना. तर लगेच इकडे आईआजी सांगतात काय नाही केलं ते विचार. तर लगेच मंगल सांगते की त्यांनी परत पैसे घेतले का तुमच्याकडून? तर लगेच आईआजी सांगतात की पैसे घेतले असते ना एक वेळेस ते चाललं असतं, पण त्याने माझ्या मुलाला एवढं मारलं आहे ना की आता माझा मुलगा मरता मरता वाचलेला आहे. तर लगेच ते ऐकून इकडे मंगल आणि कावेरीला धक्का बसतो. तर तेवढ्यात आईआजी हे पोलिसांना बोलावतात. पोलिसांना बघून इकडे मंगल ही घाबरते आणि बोलते की एवढं काही केलं आहे की तुम्ही लगेच पोलिसांना बोलावताय. तर लगेच इकडे आई आजी सांगतात की आता मी मूर्ख आहे का, मी इथे आजूबाजूला विचारून बघितलं, पंकजला बघितलं आहे त्यांनी मारताना, आता मी खोटं बोलते का, ते सांगणारे मूर्ख आहेत, आता तुम्हीच सांगा. तर लगेच ते इन्स्पेक्टर बोलतात की ओ बाई तुमचा नवरा कुठे, बोलवा त्यांना, आम्हाला उशीर होतोय, त्यांना घेऊन जायचं आहे. तर लगेच इकडे मंगल सांगते की मी तुमच्या पाया पडते, पंकज असं काहीच करणार नाही आणि त्यांचा रुबाब ना हा फक्त घरातल्याच घरात चालतो, बाहेर बिलकुल काही करत नाही ते. तर लगेच ते ऐकून आयाजी सांगतात की ओ मावशी तुम्ही ना आता तुमच्या नवऱ्याची बाजू घेणं ना सोडून द्या आणि तुमचा नवरा जेव्हा येईल ना तेव्हा त्याला सांगा की पोलीस स्टेशनमध्ये येऊन सिलेंडर होईला. तर लगेच आयाजी जोरात आवाजात बोलते की जसं त्याने माझ्या मुलाचा चेहरा विद्रुत केला आहे ना तसाच मी आता त्याचा विद्रुत करण्यासाठी मागं पुढं बिलकुल बघणार नाही आहे. तर ते ऐकून इकडे दोघींना पण धक्का बसतो. तर लगेच ते बोलून तिथून आयाजी आणि इन्स्पेक्टर ते निघून जातात. तर इकडे मंगल आणि कावेरी त्यांना थांबवत असते. तर ते गेल्यानंतर इकडे मंगल ही कावेरीला बोलते की कावेरी बघ ना काय होतं हे. तर लगेच कावेरी ही मंगलला सावरत असते. मंगल तू शांत हो, मला पूर्ण विश्वास आहे पंकज भाऊजींवर. तर लगेच इकडे मंगल सांगते की माझा ह्यावर ना बिलकुल विश्वास बसत नाही आहे, मला पूर्ण विश्वास आहे यांच्यावर, हे असं काही करणारच नाही आहे कावेरी. तर लगेच मंगल ही कावेरीला सांगत असते की तू काहीतरी कर ना. तर लगेच इकडे कावेरी सांगते की तू शांत हो आधी, काहीच नाही होणार पंकज भाऊजींना, तू एवढं टेन्शन नको घेऊ. तर इकडे सीमा ही शशिकांतला गोळ्या देत असते, पण शशिकांत हा घ्यायला तयार नसतो. तर इकडे सीमा सांगते का नाही घेते तुम्ही? तर लगेच इकडे शशिकांत सांगतो की मला नाही घ्यायच्या तुमच्या हातात, मला माहिती आहे की तुम्ही माझ्या जीवावर उठला आहे म्हणून मी तुमच्या हाताच्या गोळ्या नाही खाणार. तर लगेच इकडे सीमा धक्का बसून बोलते की काय बोलताय तुम्ही. तर शशिकांत सांगतो की माझा कोणावरही विश्वास नाही आहे आता. तर लगेच सीमा सांगते की तुम्ही आधी शांत व्हा आणि या गोळ्या खाऊन घ्या. तर लगेच इकडे शशिकांत सांगतो की नाही खायच्या मला, मग माझ्या डोळ्यावर एवढा चाकू कोणी मार केला मला सांगा आधी त्याचं नाव, तुम्ही खरं खरं सांगा, तुम्ही कटकारस्थान करताय ना माझ्या मागे. तर लगेच रमा बोलते की काय बोलताय बाबा तुम्ही, घ्या ना गोळ्या खाऊन, शांत व्हा थोडं तुम्ही. तर लगेच शशिकांत बोलतो की माझ्या बछडा कुठे, त्याला इकडे बोलवा, मीच त्याच्या हातातून आता गोळ्या घेणार आहे. तर लगेच तो धिंगाणा ऐकून, तो आवाज ऐकून तेवढ्यात तिथे अक्षय हा येतो आणि बोलतो की काय करताय, एवढा आवाज कशाचा येतोय. तर लगेच सीमा सांगते की औषधच घेत नाही हे, सांग ना तू यांना. तर लगेच सीमा ही त्याच्या हातात गोळ्या देते आणि लगेच ते बघून इकडे शशिकांत हा सांगतो की बछड्या आता मला तुझ्या हातातून ह्या गोळ्या घेतल्या ना तर मी लगेच बरा होईल. बछड्या तू माझ्यासारखा आहे ना म्हणून मी तुझ्याच हाताने गोळ्या घेईल, कारण ना आता माझ्या दुसऱ्या लोकांवर ना बिलकुल विश्वास नाही राहिलेला. लगेच इकडे अक्षय सांगतो की बाद झालं ही सगळी नाटकं, आता चुपचाप गोळ्या घ्या. तर लगेच शशिकांत हात करतो आणि जोरात त्या गोळ्या त्याच्या हातावर ठेवत अक्षय बोलतो की मी तुमच्यासारखा नाही आहे बिलकुल आणि मी कधी तसा माणूस बनणारही नाही, कारण मला असा तुमच्यासारखा डोळा फोडून घ्यायचा नाही आहे. ज्याने कोणी तुमच्या डोळा एवढा मार केलाय, तुम्ही आता विचार करा की त्याच्या मनात तुमच्याबद्दल किती राग भरलेला असेल. तुम्ही कोणाचं तरी काही नुकसान केलं असेल म्हणून तुमचे आता ती भरपाई घेण्यासाठी असं केलं असेल. तर लगेच इकडे खुणावून सीमा ही सांगते की अक्षय आत्ता का बोलतोय असं. तर लगेच शशिकांत हा गोळ्या घेतो. तर लगेच अक्षय हा रमाला सांगतो की रमा थोडं बाहेर ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर अक्षय आणि रमा हे बाहेर निघून जातात. तर लगेच इकडे अक्षय काही बोलणार तेवढ्यात इकडे मंगलचा फोन येतो. तर ती फोन पिकअप करते. तर लगेच मंगल ही रडत सांगत असते, रमे तू काहीतरी कर. तर लगेच रमा सांगते की काय झालं, आईला काही झालं का, तिची तब्येत बरी आहे ना. तर लगेच मंगल सांगते की तुझ्या आईला काहीच नाही झालं, पण यांना वाचव तू काही पण करून. तर लगेच रमा सांगते की पण झालंय काही ते तर सांग. तर लगेच इकडे मंगल सांगते की अगं तुझ्या आजी सासू घरी आल्या होत्या इकडे आणि ते म्हणाले की त्यांनी ना शशिकांतला मारलेलं आहे, म्हणजे तुझ्या सासऱ्याला यांनी मारलेलं आहे. ते ऐकून इकडे रमाला धक्का बसतो. तर लगेच मंगल सांगते की तू काहीतरी कर, त्यांना समजाव ना तू. ते दारू पण पिऊ शकतात, तमाशा पण घालतात, पण ते असं काही घाणेरडं कृत्य बिलकुल करणार नाही, तेवढा विश्वास आहे मला त्यांच्यावर. रमा तू काही करून त्यांना वाचव, काही केलं ना तरी तर माझं कुंकू आहे म्हणून तू प्लीज वाचव माझ्यासाठी. तर लगेच रमा सांगते की तू शांत हो आधी आणि तू टेन्शन नको घेऊ, मी बघते इथे. लगेच इकडे फोन ठेवत अक्षय सांगतो की काय झालं. तर लगेच रमा सांगतात की आई आजी हे तिकडे गेल्या होत्या आणि ते म्हणाले की हे सगळं कारस्थान हे पंकज पंकज काकांनी केलंय. ते ऐकून इकडे लगेच अक्षयला हा धक्का बसतो. तर तेवढ्यातच तिथे आयाजी येतात आणि म्हणतात की हेच सांगायला मी इथे आले होते. तर इकडे मयुरी ही स्टेअर्सवर बसून मोबाईल बघत हसत असते गालातल्या गालात. तर तेवढ्यात तिथे जान्हवी येते आणि ती मयुरीला बघून मनातल्या मनात बोलते की घरात एवढे राडे चालू आहेत तरी पण ही मयुरी गालातल्या गालात एवढी ब्लश का करतीये. तर लगेच ती डोकवात बसत असते तिच्या मोबाईलवरती. तर तेवढ्यात तिथे मयुरीचं लक्ष हे जान्हवीकडे जाते आणि ती लगेच मोबाईल लपून बोलते की काय काय गं जान्हवी, काय आहे? तर लगेच जान्हवी बोलते की काय नाही गं, तू अशी एवढी free बसली आहे ना म्हणून बोलले की एवढी हसते काय तू, काय झालंय, एवढी लाजत का होती? तर लगेच मयुरी सांगते की अगं काही नाही गं, माझ्या एका फ्रेंडने मला जोक पाठवला होता ना, मग तोच बघून मी हसत होते. तर लगेच जान्हवी सांगते की अच्छा, जोक पाठवला होता. लगेच जान्हवी सांगते की मग मला पण सांग ना तो जोक. तर लगेच इकडे मयुरी ही सांगते की बरं ऐक मग, आपण रडणाऱ्या बहिणीला काय म्हणतो? तर लगेच जान्हवी सांगते की रडणारी बहीण म्हणजे मयुरी. तर ते ऐकून इकडे दोघी पण हसतात. तर लगेच मयुरी सांगते की अगं मी नाही गं, रडणारी बहीण आपण याला म्हणतो, त्याला म्हणतात क्रायसिस. तर लगेच इकडे ते ऐकून दोघेही हसतात. तर लगेच जान्हवी सांगते की हो अच्छा, क्रायसिस का. लगेच जान्हवी सांगते की कोणी पाठवला हा जोक? तर लगेच हसत हसत ही मयुरी सांगते की अथर्वाने. तर लगेच ते ऐकून इकडे जान्हवीला धक्का बसतो. तर लगेच मयुरी सांगते की माझी एक अथर्व नावाची फ्रेंड आहे ना, तिनेच तिथून सेंड केला आहे. तर लगेच हसतच जान्हवी बोलते की अच्छा. तर लगेच मयुरी ही जान्हवीला बोलते की वहिनी मी आता आलेच. तर ती तिथून निघून जाते. तर लगेच ती गेल्यानंतर इकडे मनातल्या मनात जान्हवी ही बोलते की वा, काय स्टोरी बनतीये आता, मयुरी आणि अथर्व इंटरेस्टिंग वाटतीये थोडी. तर इकडे आयाजी सांगतात की तुम्हाला कळलं असेल ना की मी काय केलंय ते, म्हणून आत्ताच मला पण तसंच वाटतंय. तर लगेच अक्षय सांगतो की हो आत्ताच फोन आला होता, पण मला असं नाही वाटत की पंकज असं काही करेन म्हणून. तर लगेच ते ऐकून रमा सांगते की हो हे बरोबर बोलताय, पंकज काका एवढे खालचे थराला नाही जाऊ शकणार. तर लगेच आयाजी सांगतात की वळचींचं पाणी हे वळचिनीलाच जाणार ना. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की आयाजी तू प्लीज शांत हो आणि पंकज असे का करतील तूच सांग ना. तर लगेच आयाजी सांगतात की हो का का नाही करणार ते, कारण ती तुझ्या इकडे बायकोचे काका आहात म्हणून नाही करणार का ते? अक्षय तूच विश्वास ठेव, आता कोण लगेच शशिकांतचा एवढा डोळा फोडायला लागला होता, काहीतरी केलं असेल म्हणूनच तर त्याने फोडला ना. तर लगेच अक्षय सांगतो की मग मी तुला हेच सांगतोय ना, कोणी काही केल्याशिवाय कोण कसं काही करणार, यांनी कोणीतरी काहीतरी केलं असेल, नाहीतर दारू पिऊन कोणाला तरी त्रास दिला असेल, तर लगेच त्यांनी पण यांच्यावर बदला घेतला. तर आयाजी सांगतात की जो पैशाला भापपलेला असेल ना तोच असे कामं करू शकतो. तर लगेच अक्षय सांगतो की तू शशिकांतला विचार ना की त्यांच्या गळ्यातली चेन, त्यांच्या पॉकेटमधले पैसे काही चोरले गेले का. तर लगेच आयाजी सांगतात की बास कर अक्षय, तू एवढी पण त्यांची बाजू घेत नको जाऊ, आता ना मी केस केलेलीच आहे जे आता तो पोलीस स्टेशनमध्ये त्याला अरेस्ट पण होईल, तोपर्यंत मी शांत बसणार नाही आता. तर लगेच आयाजी सांगतात की मी ह्या मुलीला किती समजावून घेण्याचा प्रयत्न करत असते पण ही काही ना काहीतरी करतेच. तर ते बोलून तिथून आयाजी ही निघून जाते. तर इकडे रेवा ही टेरेसवरती एकटीच बसलेली असते. तेवढ्यात तिथे अभि येतो. तर अभिला बघून लगेच रेवा ही उठते आणि जायला निघते. तर लगेच अभि सांगतो की रेवा हाय, कशी आहे तू? तर लगेच रेवा सांगते की हाय अभि, मी चांगली आहे. तर लगेच अभि सांगतो की काय झालं, तू नीट नाही बोलत आहे, काही झालं आहे का? तर लगेच रेवा सांगते काही नाही झालं. तर लगेच अभि सांगतो की तू तर माझ्यासोबत नीट बोल ना, किती दिवस झाले तू मला काहीच सांगितलेलं नाही आहे. तर लगेच रेवा सांगते की घरात एवढे प्रॉब्लेम चालू आहे म्हणून नाही तर आता घरात आरती नाही आहे म्हणून तुला तसं लो टाईप नाही वाटत असेल, माझं काहीच नाही झालेलं. तर लगेच तिथून रेवाही निघणार. तेवढ्यातच अभि सांगतो की हेच रेवा, हेच समजत नाही की तू अशी का वागते. तर लगेच अभि सांगतो की जर रेवा तुला पण असं वाटत असेल की माझी चूक आहे यामध्ये, मी पण काहीतरी चुकीचं केलं आहे, तर तू मला तसं स्पष्टपणे सांगून टाक. तर लगेच रेवा सांगते की तुझी काही चूक नाही झालेली अभि यात, तर ॲक्च्युली असं आहे ते आजपर्यंत जो कोणी माझ्या लाईफमध्ये येईल ना तो फक्त त्याचा स्वतःचा विचार करणार, माझा विचार कोणी केलेलाच नाही आहे. माझी कशी कंडिशन चालू आहे, मी कोणत्या फेसमध्ये येते, ते सगळे माझ्या फिलिंग्ससोबत खेळत असतात. मग जो कोणी अथर्व असू नाही तर अक्षय नाही तर लगेच अभि बोलतो की मी का? तर लगेच रेवा बोलते की असं काही नाही आहे, तू नाही याच्यामध्ये. तर लगेच ते बोलून रेवा तिथून निघून जाते. तर इकडे अक्षय हा रमाला सांगतो की तू आयाजीचं एवढं बोलणं तुझ्या मनाला नको लावून घेऊ. तर लगेच रमा सांगते तुम्ही मला नका समजावू आता, मला फक्त आता एवढंच सुचते आणि माझं ठरलेलं आहे की मला आता घरी जायला हवं, मी माझ्या बाजूला आता तेवढा प्रयत्न करते तेवढा. तर लगेच अक्षय सांगतो की आता हे काही नवीन माझ्या बाजूने काही काही काय बोलतीये. तर लगेच रमा इकडे ओरडत बोलते की तुम्हाला काही समजतं का नाही, ह्या सगळ्या गोष्टी ना आता आधीसारख्या घडताय की आता काही पण झालं ना की आता सगळा आळ त्या पंकज काकांवर येतोय. मी असा का विचार नाही करत की सर्वात आधी त्या अथर्वाने शशिकांत मुकादमला घरी आणलं, त्यालाच हे आधी समजलं, अथर्व पण हे सगळं घडवून आणू शकतो ना. तर लगेच ओरडतच अक्षय बोलतो की स्टॉप कर तू हे, अथर्व असं काही नाही करणार, मला विश्वास आहे. तर लगेच ते बोलून इकडे रमा ही ओरडत बोलते की मी विश्वास ठेवून सांगते की हे सगळं अथर्वानेच केलं आहे. तर त्यांचे हे सगळं आवाज हा बाहेर येत असतो म्हणून अथर्व हा बाहेर येऊन त्यांचं सगळं बोलणे ऐकत असतो. तर लगेच अथर्व हा बोलतो की रमा तू माझ्या नावाने किती बोंबाबोंब केल्या ना तरी तुझं कोणी ऐकणारच नाही आहे आणि म्हणून ना तू माझ्या अगेन्स्ट जा, पण तुझं कोणी ऐकूनच नाही घेणार. आता तुझा नवरा पण माझ्या बाजूलाच आहे म्हणून मी आता ना त्याचा पूर्ण यूज करून घेणार आहे. तर इकडे अक्षय हा सांगत असतो तुझ्या मनातला ना तो अथर्व तू आधी काढून टाक, कारण काही झालं ना तू त्या अथर्वाला का दोष देत असतो. तर लगेच ही रमा सांगते की मला माहिती ना, मी पूर्ण विश्वास ठेवून सांगते ना तुम्हाला की हे सगळं कारस्थान अथर्वानेच केलं आहे म्हणून. तर लगेच अक्षय हा ओरडत बोलतो की तू बास करा, आता मीच थकलो, ह्या एकच गोष्टीवर आपण केव्हाच भांडतोय, आता स्टॉप करतो हे सगळं. बरं जाऊ दे, तुला ते करायचं ना तू ते कर, जा तू. तर इकडे अथर्व हा बाहेर बघून लगेच आई आजी बोलतात की काय रे अथर्व इथं काय करतोय. तर लगेच अथर्व त्यांच्यापाशी जातो आणि बोलतो की बरं झालं तुम्ही इथे आला, तुम्ही बघा ना घरात हे काय चाललंय, रोज आता अक्षय आणि रमा हे भांडताय. आता अशा सिच्युएशनमध्ये असे दोन स्ट्रॉंग पिलरने एकत्र राहायला हवा ना. आता तुम्हीच मला सांगा की असं कोण असं होऊन देईल असं सिच्युएशनमध्ये ते भांडणं करतात. तर लगेच आईजी सांगतात की जाऊ दे, त्यांचा विषय सोड तू. तर लगेच अथर्व सांगतो की असा कसा सोड, तुम्ही मोठे आहे, तुम्ही त्यांना समजायला हवं ना. तर इकडे रमाही बोलत असते की मला आता घरी जायची गरज आहे. ती लगेच तिचे कपडेही पॅक करत असते. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की मी येऊ का? तर लगेच रमा सांगते की नका, तुमची आता इथे गरज आहे. तुम्ही फक्त मला एवढं सांगा की जे काही त्या अथर्वाने तुमच्या डोक्यात भरवलंय ते तुम्ही कधी बाहेर काढणार आहे आणि कधी तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवता. माझ्या डोक्यात असं काहीच नाही आहे, उलट हे तुझ्या डोक्यात आहे रमा, तू प्लीज ना हे सगळं तुझ्या डोक्यातून काढून घे. तर लगेच इकडे रमा ही सांगत असते की मला आता जायची गरज आहे, तुम्ही इथंच तुमच्या त्या अथर्वाला आणि तुमच्या त्या शशिकांत मुकादमला सांभाळत बसा. तर लगेच ते बोलून रमा ही तिथून निघून जाते. तिकडे रमा ही बाहेर येते तर तेवढ्यात तिथे बाहेर अथर्व हा बसलेला असतो. तर लगेच अथर्व सांगतो की मला खूप रडू येते गं, काय होऊन बसले बघ ना तू. तर लगेच रमा सांगते की तू माझ्या फॅमिलीच्या मागं का लागलाय, माझ्या घराला तू का त्रास देतो. तर लगेच इकडे अक्षय हा तेवढंच लगेच अथर्व हा सांगतो की आता मी तुला तुझ्या तोंडापुढे स्पष्ट सांगतोय की तुझ्या ह्या काकांना गुंतवायचं काम नाही, हे सगळं मी केलेलं आहे. तर ते ऐकून लगेच इकडे रमाला हा धक्का बसतो आणि ना म्हणूनच मी तुला आता चॅलेंज देतोय की हेच ना तू आता अक्षयला प्रूफ करून दाखव, जमेल का तुला? तर लगेच इकडे रमा सांगते की आता बघच फक्त की आता मी काय करते. मग ना आता तू प्रूफ करू नाही शकली ना तर मी सगळ्यांना असं प्रूफ करून सांगल की आता तुला वेड लागले म्हणून. तर लगेच तिला फोन येतो आणि ती लगेच बोलते की मला आता तुझ्यासोबत बोलायला वेळ नाही आहे म्हणून मी जाते आता. तर ती तिथून निघून जाते. इकडे आजी ही अक्षयला सांगते आणि म्हणते की जेव्हा ही मुलगी पहिल्यांदा घरी आली होती तेव्हा ही तोंड पण उघडत नव्हती, पण आता तूच बघ किती लाडून ठेवलंय तू तिला. इकडे सीमा ही शशिकांतला पट्टी करत असते. तर लगेच शशिकांत हा मनातल्या मनात सांगतो की आता या सीमाला ना माझ्या जाळ्यात अडकावं लागेल, आता तिलाच काहीतरी करून ना समजावून घ्यावं लागेल आणि माझ्या इकडून फिरवावं लागेल. तर लगेच इकडे शशिकांत हा नाटकं करत असतो आणि देवाचं नाव घेत असतो. इकडे रमा ही घरी येते आणि ती अक्षय पंकजला सांगते की तुम्ही काही दिवस घरी इकडून कुठंतरी लपून बसा ना, मग जर खरं गुन्हेगार सापडला की तेव्हा तुम्ही बाहेर या. तर लगेच तिथे काहीतरी पडल्याचा आवाज येतो आणि कोणाला तरी बघून ते घाबरतात. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कोणाला बघून ते घाबरले असतील हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.